धोत्र्याचं बी खाल्ल्यानंतर खात नाहीत माणसं, पण चुकून जातं महाराज. धोत्र्याचं बी अन्नामध्ये चुकून जातं आणि ते खाल्ल्यानंतर माणूस विकळ होतो महाराज. भान जातं माणसाचं, चक्रम होतो माणूस. आणि चक्रम झालेला माणूस मग अंगावर कपडे आहेत का नाहीत याचं भान नसतं चक्रम झालेल्या माणसाला. आणि त्या पद्धतीनं मोहन अस्त्र अर्जुनानं टाकल्याबरोबर विकळ झाले, चक्रम झाले, अंगावरले वस्त्र गळून पडले महाराज. आणि चक्रम माणसं आपण बघतो ना, त्यांच्या अंगावर वस्त्र नसतात, त्यांना भानही नसतं वस्त्राचं. आणि ती अवस्था मोहन अस्त्र टाकल्यानंतर झालेली आहे कौरवाची.
उत्तरासी सांगे कृष्ण, कृष्णेचे केले वस्त्रहरण, तरी तू खाली उतरून वस्त्रे हारी सर्वांची.
वा. अहो, अर्जुनाचा सारथी उत्तर आहे. अर्जुन उत्तराला म्हणतायत, या दुष्ट दुर्जनानी द्रौपदीचे वस्त्र भर सभेमध्ये हरण केले होते आणि त्याचा बदला मला आता घ्यायचा आहे. आता तू रथाच्या खाली उतर आणि सर्व दुष्ट दुर्जन या कौरवाचे सगळे वस्त्र घ्यायचे, एकाचही ठेवायचं नाही, असा आदेश अर्जुनानं उत्तराला दिलेला आहे.
तिघे विप्राणी गंगासूत यासीन लावी कदा हात, रथातळी उतरुनी त्वरित उत्तर शस्त्रे वस्त्रे हरितो पये, शस्त्रे वस्त्रे हरितो पये.
उत्तर शस्त्र वस्त्रे हरितो पै. अर्जुनानं सांगितलं वस्त्र घ्यायचे पण तीन ब्राह्मण राखायचे फक्त, द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि अश्वत्थामा, आणि चौथे भीष्माचार्य. भीष्माचार्य हे एक त्यांचं एक वस्त्र घ्यायचं नाही. आणि तीन ब्राह्मण या चौघाचे घ्यायचे नाहीत, बाकी सगळेचे घ्यायचे, एकाचही ठेवायचं नाही. मग उत्तर रथाहून खाली उतरला आणि सैन्यामध्ये आला तर सगळेचे असणारे वस्त्र घेऊ लागलेला आहे.
कर्ण दुर्योधनादि समस्त शतही नागविले अंधसूत,
वा.
शस्त्रे वस्त्रे भरिले रथ रिते समरीचे घेऊनी.
रीते समरीचे.